मम्मी, आज काय स्पेशल?
काय खावंसं वाटतंय?
काहीतरी गोड.
लाडू चालतील?
चालेल.
चल तर ठीक आहे, आज आपण बनवूयात लाडू. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. तर आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याचे लाडू. त्यासाठी मी इथं एक किलोचा मोठा लाल भोपळा घेतला आहे आणि त्याचे दोन भाग करून आता आतमधून बिया काढून घेणार आहे आणि नंतर त्याच्या वरची जी कठीण साल आहे ती चाकूने काढून घेणार आहे. तर तुम्ही सावकाश साल काढून घ्या, खूप कठीण असते साल. तुम्ही बघू शकताय दोन भाग झालेले आहेत आणि आता ह्याच्यावरची मी सालसुद्धा काढून घेतलेली आहे ह्या पद्धतीत. तर तुम्हीसुद्धा अशी साल काढून घ्या. आणि आता ह्या भोपळ्याला मी किसून घेणार आहे. तर इथं मी ज्या वाटीनं खोबरं घेतलेलं आहे दोन वाट्या, त्याच वाटीने किससुद्धा दोन वाट्या झालेला आहे आपला. आणि तुम्ही बघू शकता इथं बारीक असा किस मी किसणीने किसून घेतलेला आहे. ह्या वाटीचं प्रमाण ठेवायचं म्हणजे आपला अंदाज चुकणार नाही. खोबरंसुद्धा घेतलेलं आहे दोन वाटी आणि किससुद्धा दोन वाटी घेतलेला आहे. इथं मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. वेलची आणि जायफळा किसून घेतलेला आहे. मी वेलचीची पावडर करून घेतलेली आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे. दोन वाटी किसासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. कढईमध्ये एक चम्मच तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण खोबरं खरपूस असं भाजून घेऊयात. मंद आचेवरतीच भाजायचं म्हणजे चांगलं भाजलं जातं. आणि तुम्ही बघू शकताय खोबरं भाजलेलं होतं, साईडला काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये आता आपण लाल भोपळ्याचा किस भाजून घेणार आहोत आणि तोही फास्ट गॅसवरती. एक पाच ते सात मिनिट आपण असाच मन फास्ट गॅसवरती भाजून घेऊयात. आणि आता सात मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीत भाजलं गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण खोबरं घालून घेऊयात, जे खरपूस भाजून घेतलेलं होतं ते खोबरं, आणि हे एकजीव करून घेऊयात. लाल भोपळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन ई, सी आणि आयरन भरपूर प्रमाणामध्ये असते, तरी हा मुलांसाठी एक अत्यंत पौष्टिक पदार्थ आहे. तर आता हे एकजीव झालेलं आहे आणि याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊयात. आता गुळाचं पाणी सुटेल आणि तो जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला असंच मिक्स करून घ्यायचं आहे. तिकडं ते गुळाचं पाणी होऊन आटून जाते तोपर्यंत आपण त्याला मध्ये मध्ये हलवत राहूयात. तोपर्यंत इकडं आपण दीड वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यावर त्याच्यामध्ये जी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली होती ती मिक्स करून घेऊयात.
ह्याच्यामुळे काय होईल तर आपले लाडू दाणेदार होतील आणि चवीला सुद्धा एकदम छान लागतील. तर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीत मिक्स झालेलं आहे. आणि इकडं आपल्या गुळामधलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. ह्या स्टेजवरती आलं की आता आपण काय करायचं आहे, पूर्ण पाणी गुळाचं पाणी आटल्यानंतर ना आपण ह्याच्यामध्ये जे दूध मिक्स केलं होतं मिल्क पावडर टाकून ते ओतून घेऊयात. आणि आता परत आपणाला मन फास्ट गॅसवरती परत एकदा तेच करायचं आहे, हे पूर्ण आटवून घ्यायचं आहे आणि ह्याला जास्त वेळ आता लागणार नाही आहे. तर असं ढवळत ढवळत आपण ह्याच्यामधले आटवून घेऊयात. आता वरून ह्याच्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ किसलेलं टाकून घेऊयात. तुम्ही बघू शकता आता ह्या स्टेजवरती आल्यानंतर आपलं पूर्ण पाणी आटलेलं आहे याच्यामधलं. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि याला कमीत कमी पाच ते दहा मिनिट थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर ना हाताला थोडंसं तूप लावून ह्याचे छोटे छोटे लाडू वळून घेऊयात. तुम्हाला जर लाडूऐवजी हलवा बनवायचा असेल तर मिश्रण कमी भाजा आणि वाटीमध्ये सर्व करा, नाहीतर ह्याचे छोटे छोटे पेढेसुद्धा बनवू शकता. तुम्ही बघू शकता आपला लाडू एकदम दाणेदार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा कसा झाला आहे तो.